दोन तीन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे भरपूर ठिकाणी गडरींवरच अतिक्रमण झालेला आहे त्याच्यामुळं काही ठिकाणी तर गडरीच नाही आणि काही ठिकाणी तर लोकांना मागच्याच लोकप्रतिनिधींनी गडरीवर बसून ठेवलेला आहे आणि त्यांना लाईट कनेक्शन पण देऊन टाकले तर अशा भरपूर ठिकाणी पाणी शिरलेलं आहे काल मी प्रत्यक्ष दोन तीन ठिकाणी जाऊनही आलो ज्या ज्या घरांमध्ये पाणी शिजलं होतं का तिथं पाणी आलेलं आहे आणि महापालिका असेल कलेक्टर ऑफिस असेल एस पी ऑफिस असेल एम एस सी बी असेल सर्वांना आता मीटिंग घेऊन तातडीने त्यांचे हेल्पलाईन नंबर सामान्य जनतेपर्यंत जाऊ द्यायला सांगितलेले आहेत आणि जिथं जिथं पाणी साचलं असेल तिथं ताबडतोब यंत्रणा पाठवून काय पर्याय करता येईल ती पर्याय करायला लावलेली आहे आणि नकाने रोड ज्या भागात गोंदूर विमानतळावरनं जे पाणी येतं आणि साकरोळ भागात नॅशनल हायवेचं जे पाणी येतं आहे तर नॅशनल हायवेवाले म्हणजे नाले बंद केलेले त्यांनाही ताबडतोब नाले चालू करण्यासाठी नाले तोडण्यासाठीचे आदेश देण्यात ठिकाणी केले स्ट्रीट लाईट बंद आहे हायवेवरचे ते चालू करण्याचे आदेश त्या ठिकाणी आणि दलित अंतर्गत असतील महापालिका फंडातून असेल पाच कोटी रुपयाच्या गडली नकाने रोड त्या परिसरात ताबडतोब करण्यासाठीचे आदेश आज या ठिकाणी आणि लवकरच या सर्व गोष्टींवर आपण काहीतरी तोडगा काढू आणि पुढं शहरात अशी परिस्थिती निर्माण होणार नाही याच्यासाठी पाऊसा थांबल्यानंतर काय योग्य करावं लागेल या सर्व गोष्टी आपण करतो मोठ्या प्रमाणात अडचण झालेली त्या ठिकाणी अतिक्रमण ताबडतोब काढण्यासाठी आताही मी सांगितलेलं आहे एक वर्षाची मुदत दिली होती त्याच्यातले सात महिने संपले उरले चार महिने चार पाच जर नाही केलं जे अधिकारी त्यांना सस्पेंड केल्याशिवाय वाडी वाडीपोकर गुलमोर या भागामध्ये जे बंग घरं बांधले गेले प्लॉट वगैरे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हो पाण्याचा सा साठा निर्माण होतोय खासदार जे सुभाष आपले जे मागचे जे खासदार होता काँग्रेसचे त्यांनी त्या ठिकाणी त्या तीन कोटी रुपये मंजूर केले तरी देखील त्या लोकांना आता सुखसुविधा मिळत नाही त्या लोकांचं महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही टॅक्स वगैरे सगळे भरतो तरी आम्हाला मिळते गुलमोर गुलमोर ते मला माहीत नाही पण लोकांनीही लक्ष राहिलं पाहिजे नाल्यावर अतिक्रमण करून ठेवलं आहे सुद्धा, त्यांनी विचार केला पाहिजे का आपण आज अतिक्रमण करतोय पण आपल्यामुळे किती जनताला याचा त्रास होतो